नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. Doctor Sudha Murty हे नाव ऐकलं की साडी नेसलेली, कपाळावर लहान कुंकू असलेली आणि केसामध्ये एक फूल किंवा गजरा माळलेली, नवरा, मुलं, नातवंड या परिवारामध्ये सुखात असलेली, तृप्त झालेली हसरी छबी डोळ्यासमोर येते. rajyasabheत इतरही महिला खासदार आहेत. त्यापैकी श्रीमती जया बच्चन या बहुतेक त्यांच्या वयाच्या आसपासच्याच असाव्यात. त्यांचं सिनेकलासृष्टीतलं योगदान खूप मोठं आहे आणि ते कुणीच नाकारू शकत नाही. त्यांचे पतीही प्रसिद्ध कलावंत आहेत. मुलं, नातवंड असा परिवारही आहे त्यांचा. पण तरी देखील एखाद्या कार्यक्रमात आपण त्यांना पाहिलं तर त्या अलिप्त असतात किंवा थोड्याशा नाराज असलेल्या दिसतात. rajyasabheत तर समोर माईक असूनही त्या आपलं म्हणणं मोठमोठ्यांनी तावा तावानी मांडत असतात. एक खासदार भाषण करत होते. बहुतेक मध्येच त्यांचा घसा थोडा खराब वाटला असावा त्यांना, म्हणून त्यांनी पाण्याची विचारणा केली. सुधा मूर्तींनी त्यांना पाणी दिलं. पण पुढे जे घडलं ते जास्त महत्त्वाचं आहे. त्या खासदारांनी हात जोडून अत्यंत आदराने सुधा मूर्ती यांना नमस्कार केला आणि ते अगदी सहजपणे म्हणाले की सुधा मॅम नेहमीच आईप्रमाणे सगळ्यांची काळजी घेतात. अशा या सुधाजी आपल्या लंडनमधल्या नातीला केळं का खाल्लं पाहिजे, त्याचं महत्त्व काय आहे, त्याची बहुउपयोगिता किती आहे, ते एका पुराणातल्या कथेचा आधार घेऊन सांगतात. आणि मग हळूच एका बुद्धिमान स्त्रीमुळे केळ्याचं हे झाड पृथ्वीवर आलं. विद्वान लोक केळी खातात. नातीला सगळं पटतं. याच सुधा मूर्तींना जगातल्या नामवंत महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या हुशार मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा बोलवलं जातं, अगदी कॉर्पोरेट्समध्ये सुद्धा. त्यांची ती भाषणं अगदी ऐकत राहावीत अशीच आहेत. त्यांनी लहान मुलांसाठी गोष्टीची पुस्तकं लिहिली आहेत. महाविद्यालयीन मुलांसाठी कॉम्प्युटर, कम्प्युटर सायन्स या विषयावर त्यांची पुस्तकं आहेत.
आणि स्त्रियांना तर त्या अतिशय प्रिय आहेत, कारण त्यांच्या कथा, कथासंग्रह यामधून भोवतालच्या समाजामध्ये ज्या घटना घडतात किंवा जे अनुभव त्यांना सुधा मूर्तींना आलेले आहेत त्याचं वर्णन इतकं सहज, सुंदर, सोप्या पद्धतीने केलेलं असतं की स्त्रियांच्या ते मनापर्यंत पोचतं. अगदी वाईज अँड अदरवाईज किंवा त्यांची एक कादंबरी आहे 3000 स्टिचेस किंवा डॉलर बहू, कित्येक पुस्तकं आहेत आणि ती बहुतेक सगळीच ज्या कथा कादंबऱ्या आहेत त्या स्त्रियांना खूप मनापासून आवडतात. महाविद्यालयीन परीक्षा त्यांनी गोल्ड मेडल मिळवून पास केली आणि इंजिनियर म्हणून टेल्कोमध्ये कामसुद्धा बघितलं. त्यामुळे साहजिकच जेव्हा मिस्टर मूर्तींनी इन्फोसिस सुरू केली तेव्हा त्यांच्या बरोबरीनं काम करण्याची श्रीमती मूर्ती यांची मनापासून इच्छा होती. शिवाय इन्फोसिस सुरू करण्यासाठी त्या काळात त्या नोकरी करत असत आणि घर सांभाळत असत आणि तसं करत असताना त्यांनी जी काही बचत केली होती ते 10,000 रुपये सुद्धा इन्फोसिस सुरू करण्यासाठी त्यांनी दिलेले होते. पण तरीही जेव्हा मिस्टर मूर्तींनी नवरा बायकोंनी एकाच कंपनीत एकत्र काम करू नये असा विचार मांडला तेव्हा त्यांनी मग इन्फोसिसचा CSRचा उपयोग करण्याचं ठरवलं आणि ते समाजकार्य त्यांनी इतक्या मनापासून केलं आणि त्या कार्याचं अक्षरशः सोनं केलं. गरजू गरीब विद्यार्थ्यांसाठी शाळा, शौचालय, ग्रंथालय, कम्प्युटर्स, जे जे काही शिक्षणासाठी आवश्यक असतं ते ते त्यावेळच्या गरजा पाहून त्या निर्णय घेत असत पूर्ण करण्याचा. आणि पैशाचा विनियोग हा योग्य ठिकाणी झाला पाहिजे यावर त्यांचा अगदी कटाक्ष असायचा आणि त्यामुळेच त्या अगदी दुर्गम भागात सुद्धा स्वतः जायच्या, तिथे राहायच्या आणि त्यांच्या गरजा अडचणी समजून घेऊन त्याप्रमाणे कंपनीला शिफारस करायच्या निधी वाटपासाठी. त्यांना पद्मश्री, पद्मभूषण यांनी सन्मानित सुद्धा केलंय गव्हर्नमेंटने. सध्या त्या rajyasabhaच्या राष्ट्रपती नियुक्त खासदार आहेत आणि तिथेही स्त्रियांना सर्वायकल कॅन्सरपासून त्यांनी दूर राहावं, तो त्यांना होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात वॅक्सिनेशन पुरवण्यासाठी त्या सरकारला विनंती करतायत. त्याचप्रमाणे आपल्या देशात अनेक सुंदर पर्यटन स्थळं आहेत, पण त्यातली काही अजूनही लोकांना माहिती नाहीत आणि त्यासुद्धा त्यांचे त्यासाठी प्रयत्न चालूच आहेत. एक अत्यंत बुद्धिमान स्त्री, उत्तम गृहिणी, इन्फोसिसची को फाउंडर अशी त्यांची ओळख तर आहेच, पण त्याहीपेक्षा त्यांनी केलेल्या समाजकार्यामुळे त्या आज वेगळ्याच उंचीवर गेल्या आहेत. येणाऱ्या 19 ऑगस्टला त्यांचा वाढदिवस आहे. त्यांचं आरोग्य असंच चांगलं राहावं आणि त्यांनी समाजासाठी असंच काम करत राहावं ही सदिच्छा. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.